तर गावकरी मित्र चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर काही नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी तुम्ही या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आज आपण बघणार आहोत वयोश्री योजनेबद्दल. हा त्याचा जी आर आहे. राज्यातील पासष्ट वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमानात परत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक साधने उपकरणे खरेदी करता मुख्यमंत्री वयोश्री योजना राबविण्यास मान्यता देण्याच्या बाबतीतला हा एक जी आर आहे. तर या योजनेचा हा फॉर्म तुमच्यासमोर इथे दिसत आहे मित्रांनो. याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही माझ्या चॅनलवरून डाउनलोड करू शकता. तर या ठिकाणी तुम्हाला काय अर्जदाराचे पूर्ण नाव, व्यवहाराचा कायम पत्ता, मोबाईल नंबर आणि वार्षिक उत्पन्न, शिधापत्रिका अशा प्रकारच्या सगळ्या माहिती इथे तुम्हाला भरायच्या आहेत. तर अर्जासोबत जोड कागदपत्रे लागणारे कोणकोणते आहेत, तर या ठिकाणी तुम्हाला टिक करायचे आहे, लि आहे की नाही या ठिकाणी तुम्हाला लिहायचे आहे. आधार कार्ड, मतदान कार्ड आहे की नाही, बँक पासबुक, कौटुंबिक उत्पन्न आणि तीन वर्षात नसलेला स्वयंघोषणापत्र. तर अशा प्रकारचा हा जीव पण दिलेला इथे स्वाक्षरी करून अर्जदाराचे नाव करायचे आहे. त्यानंतर इथे स्वयंघोषणापत्र लागणार आहे. तर सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग, मंत्रालय, मुंबई हा स्वयंघोषणापत्र तुम्हाला परिपूर्ण इथे भरून या ठिकाणी सही करायची आहे. तर या ठिकाणी आपली डेट पण टाकायची आहे. स्वयंघोषणापत्र हा एक सुद्धा नवीन स्वयंघोषणापत्र आहे, या ठिकाणी सुद्धा तुम्हाला भरून सही करायची आहे. तर अशा प्रकारे हा तुमच्यासमोर एक नवीन उत्पन्न नवीन फॉर्म आहे, तो फॉर्म तुम्हाला भरून तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन सबमिट करायचा आहे. अशा प्रकारे जर तुम्हाला काही अडचणी येत असतील तर तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. तर हा अशा प्रकारचा जी आर राज्य सरकारने जाहीर केलेला आहे. तर या ठिकाणी महिन्याला तीन हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत मित्रांनो. तर बघा, याची शासन शासनातर्फे हंड्रेड पर्सेंट सहाय्य उपलब्ध करून करून देण्यात येईल आणि याच्या डी बी टीद्वारे हे पैसे तुमच्या खात्यावर टाकण्यात येतील. तर अशा प्रकारे ही योजना आहे. तर याची कागदपत्रे कोणती आवश्यक आहेत? आधार कार्ड, बँकेचे पासबुक, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, स्वयंघोषणापत्र आणि शासन शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेली अन्य कागदपत्रे. तर याचा तुम्ही लाभ घेऊ शकता. तर तो फॉर्म तुमच्या लि डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही डाउनलोड करून त्याला भरून तहसील कार्यालयात देऊ शकता. तर अशा प्रकारे हा वयोश्री योजनेची माहिती आहे मित्रांनो. जर व्हिडिओ चांगला ला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.